नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरती सन 2025 समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्न घेतलेले आहेत. मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. भारतामधली पहिली समाजकार्य संस्था खालीलपैकी कोणती आहे? भारतामधली पहिली समाजकार्य संस्था खालीलपैकी कोणती संस्था आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक 1 राहील Tata Institute of Social Science. बघा, भारतामधली पहिली समाजकार्य संस्था आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सेटलमेंट हाऊस. बघा, ही संकल्पना सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या देशामध्ये उदयास आली होती? सेटलमेंट हाऊस ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशामध्ये उदयास आली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सेटलमेंट हाऊस. बघा, ही संकल्पना सर्वात प्रथम विद्यार्थी मित्रांनो ब्रिटन या देशामध्ये उदयास आली होती. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सोशल केस वर्कचे जननी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? सोशल केस वर्कचे जननी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर मेरी रिचमंड यांना सोशल केस वर्क यांची जननी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, हुल हाऊस बघा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? हुल हाऊस खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील हुल हाऊस या ठिकाणी शिकागो या शहरामध्ये हुल हाऊस आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, समाजकार्याच्या तत्वज्ञानानुसार एक मुख्य आधार खालीलपैकी कोणता आहे? समाजकार्याच्या तत्वज्ञानानुसार एक मुख्य आधार खालीलपैकी कोणता आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, समाजकार्याच्या तत्व ज्ञानानुसार बघा एक मुख्य आधार म्हणजे मानवी सन्मान व मूल्ये या ठिकाणी मुख्य आधार आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, कल्चर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, कल्चर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कल्चर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील जीवन जगण्याची पद्धत. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, सोशलायझेशन म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सोशलायझेशन एक संकल्पना विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच खालीलपैकी काय?
बघा, सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं आहे. समाजामध्ये सामावून घेण्याची प्रक्रिया म्हणजे सोशलायझेशन होय. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा पहा, सोशल स्ट्रक्चर यांच्यामध्ये खालीलपैकी कोणते घटक असतात? सोशल स्ट्रक्चर यांच्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचे घटक असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील कुटुंब, धर्म, शिक्षण, राजकारण. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व घटक सोशल स्ट्रक्चर यांच्यामधले या ठिकाणी प्रमुख घटक आहेत. प्रश्न क्रमांक 9वा बघा, सोशल स्ट्रॅटिफिकेशन म्हणजेच खालीलपैकी काय? सोशल स्ट्रॅटिफिकेशन म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. सोशल स्ट्रॅटिफिकेशन म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील समाजामधील स्तर व्यवस्था. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा, प्रश्न क्रमांक 10वा बघा, राजनीतीशास्त्र या शास्त्रामध्ये खालीलपैकी कोणता अभ्यास करतो? राजनीती या शास्त्रामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकांचा अभ्यास केला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, राजनीती या शास्त्रामध्ये शासन, सत्ता आणि प्रशासन यांचा प्रामुख्याने अभ्यास केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपल्याकडे समाजसेवा वैद्यकीय अधीक्षक या बघा पदासाठी लागणारे असेच या ठिकाणी महत्त्वपूर्ण आपल्याकडे 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो आपल्याकडे DMER ने जो बघा आपल्याकडे सिलेबस दिला होता, याच बघा सिलेबसवर आधारित या ठिकाणी आपल्याकडे एक या ठिकाणी 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. बघा, आता परीक्षेला कमी वेळ आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला बघा हे खरंच अतिसंभाव्य प्रश्नाचं PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 249 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम यांची सुरुवात बघा भारतामध्ये खालीलपैकी केव्हा झाली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच सामुदायिक विकास कार्यक्रम यांची सुरुवात बघा भारतामध्ये खालीलपैकी केव्हा झाली होती? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील 2 ऑक्टोबर सन 1952 या वर्षी पहा कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम या प्रोग्रामची सुरुवात ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कम्युनिटी ऑर्गनायझेशन यांचा बघा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? कम्युनिटी ऑर्गनायझेशन यांचा बघा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील लोकांना संघटित करणे व समस्या सोडवणे हे कम्युनिटी ऑर्गनायझेशन यांचे या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक 13 बघा, कम्युनिटी वर्कमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट खालीलपैकी कोणती असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, कम्युनिटी वर्कमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट खालीलपैकी कोणती गोष्ट असते?
तर लोकसहभाग विद्यार्थी मित्रांनो कम्युनिटी वर्कमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीड ॲसेसमेंट म्हणजेच खालीलपैकी काय? नीड ॲसेसमेंट म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, नीड ॲसेसमेंट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो गरजांचे मूल्यांकन. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 पहा, कम्युनिटी वर्करला खालीलपैकी कोणते कौशल्य हे आवश्यक आहेत? कम्युनिटी वर्करला कोणत्या प्रकारचे कौशल्य हे आवश्यक आहेत? संवाद कौशल्य व नेतृत्व. विद्यार्थी मित्रांनो, कम्युनिटी या ठिकाणी वर्करला हे कौशल्य आवश्यक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केस वर्कमध्ये विचारले, केस वर्क या प्रक्रियेमध्ये पहिला टप्पा खालीलपैकी कोणता टप्पा असतो? केस वर्कमध्ये सर्वात पहिला टप्पा खालीलपैकी कोणता टप्पा असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, केस वर्कमध्ये बघा सर्वात पहिला टप्पा म्हणजे व्यक्तीची समस्या ओळख. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंटरव्ह्यू बघा या पद्धतीमध्ये बघा खालीलपैकी इंटरव्ह्यू बघा ही पद्धत मुख्यत्वे खालीलपैकी कशासाठी वापरतात? बघा इंटरव्ह्यू बघा विद्यार्थी मित्रांनो माहिती मिळवणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केस वर्कमध्ये विचारले ट्रीटमेंट म्हणजेच खालीलपैकी काय? केस वर्कमध्ये ट्रीटमेंट म्हणजेच खालीलपैकी काय? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, केस वर्क म्हणजे बघा ट्रीटमेंट म्हणजे समस्येवर उपाय शोधणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केस वर्करसाठी सर्वात महत्त्वाचा गुण खालीलपैकी कोणता असतो? केस वर्करसाठी सर्वात महत्त्वाचा गुण खालीलपैकी कोणता गुण असतो? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील सहानुभूती हा या ठिकाणी केस या ठिकाणी वर्करसाठी सर्वात महत्त्वाचा तो गुण असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केस वर्कमध्ये विचारले फॉलोअप खालीलपैकी का आवश्यक आहे? केस वर्कमध्ये फॉलोअप खालीलपैकी का आवश्यक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील समस्येची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून या ठिकाणी फॉलोअप या ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल वर्क रिसर्च म्हणजेच खालीलपैकी काय? सोशल वर्क रिसर्च म्हणजेच खालीलपैकी काय? बघा विद्यार्थी मित्रांनो, सोशल वर्क रिसर्च म्हणजे समाजकार्याशी संबंधित संशोधन करणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, क्वांटिटेटिव्ह रिसर्चमध्ये खालीलपैकी काय मोजले जाते? क्वांटिटेटिव्ह रिसर्चमध्ये याच्यामध्ये खालीलपैकी काय मोजले जाते? तर संख्यात्मक माहिती या ठिकाणी मोजली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्वांटिटेटिव्ह रिसर्च याच्यामध्ये बघा खालीलपैकी काय अभ्यासले जाते? क्वालिटेटिव्ह. तर विद्यार्थी मित्रांनो क्वालिटेटिव्ह रिसर्च म्हणजे या ठिकाणी भावना, अनुभव, दृष्टिकोन यांच्या ठिकाणी अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सॅम्पलिंग फ्रेम म्हणजेच खालीलपैकी काय?
बघा, नमुन्याची यादी. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डाटा ॲनालिस्ट म्हणजेच खालीलपैकी काय? डाटा ॲनालिस्ट म्हणजेच खालीलपैकी काय? तर या ठिकाणी बघा, डाटा ॲनालिस्ट म्हणजे माहितीचे विश्लेषण करणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल ॲक्शनचा उद्देश खालीलपैकी काय असतो? सामाजिक बदल घडवणे सोशल ॲक्शन यांचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲडव्होकॅसी म्हणजेच खालीलपैकी काय? ॲडव्होकॅसी म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, हक्कांसाठी वकिली करणे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल ॲक्शन. बघा, या ठिकाणी ही एक या ठिकाणी अहिंसक पद्धत आहे. सोशल ॲक्शनची अहिंसक पद्धत कोणती आहे? अहिंसक सत्याग्रह विद्यार्थी मित्रांनो, ही अहिंसक या ठिकाणी पद्धत आहे. प्रश्न क्रमांक अवेअरनेस जनरेशन म्हणजेच खालीलपैकी काय? अवेअरनेस जनरेशन म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जनजागृती करणे. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, सोशल ॲक्शनमध्ये विचारले नेटवर्किंग म्हणजेच खालीलपैकी काय? सोशल ॲक्शनमध्ये नेटवर्किंग म्हणजेच खालीलपैकी काय? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.